मुरबाड विधानसभा मतदारसंघात महायुतीचे किसन कथोरे विजयी. बदलापुरात विजयाची रॅली काढून विजयोत्सव साजरा. आज निकाल लागल्यानंतर महायुतीने दोनशे तीस जागा मिळवून सरकार स्थापन करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित दादा आणि एकनाथ शिंदे होणार अशी चर्चा आहे. भाजपा एकशे बत्तीस, शिवसेना सत्तावन्न, राष्ट्रवादी एक्केचाळीस, महाविकास आघाडीचा शेहेचाळीस वर रोखण्यात यश मिळालं आहे. लाडकी बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला असल्याचा दावा केला जात आहे.
मधल्या लोकांनी तीस आणि सत्तर अशा पद्धतीने कडवा जबाब दिलाय आणि आज त्यांचं तोंड काळं करण्याची वेळ आलेली आहे. म्हाडामध्ये मोठे फ्लेक्स लागणार आहेत आणि सत्तर टक्के मतं ही आप्पांना मिळाल्याबद्दल म्हाडावासियांचं अभिनंदन आहे.
उभ्या महाराष्ट्रात मुरबाड मतदारसंघाची व्याख्या वेगळी होती. मुरबाड मतदारसंघामध्ये बंडखोर बीजेपी, बंडखोर शिंदे सेना आणि महाविकास आघाडी एकत्रित होती आणि आमच्या भागाला त्यांनी कोंडवण्याचा प्रयत्न केला, पण आमचा पण ठाण्या भाग आहे सत्तावन्न हजार मतांनी निवडून आला. मुरबाड मतदारसंघात, उभ्या महाराष्ट्रात मुरबाड मतदारसंघात ऐंशी टक्के मुसलमान समाजाने साहेबांना बीजेपीला मतदान दिलं आहे. आम्ही पूर्ण आमचे नेते फडणवीस साहेब आणि कथोरे साहेब यांच्यावर विश्वास ठेवतो आणि हा विकासाचा विजय आहे. धनधाडगे आणि सामान्य यांच्यातली ही लढत होती. शेवटी हा विकासाचा महामेरू, ग्रामीण मातीचा गंध असलेला नेतृत्व उदयास परत पाचव्या वेळी आलेला आहे आणि हा पाचव्या वेळी उदयास येऊन शंभर टक्के मंत्रीपद आणणार आहे.
मुरबाड तालुक्यामध्ये मुरबाड विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आरपीआय महायुतीचे उमेदवार किशनजी कथोरे साहेब यांचा विजय हा ऐतिहासिक विजय आहे. आदरणीय कथोरे साहेबांनी आणि प्रमोदजी हिंदुराव साहेबांनी या मुरबाड तालुक्या मुरबाड तालुक्याला वेगळी एक दिशा दिलेली आहे आणि त्या दिशेनुसार हा मुरबाड तालुका सुरू झालेला आहे. पूर्वी बदलापूर आमचं नाही सांगायचे, परंतु आता मुरबाडही तुमचा नाही आणि हा विजय तुमचा तुमचा साहेब आपला टाकून नाही तर एकदम ठासून हा विजय झालेला आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतोय. कथोरे साहेबांचा
या ठिकाणी तमाम मुरबाड विधानसभेच्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो. रिपब्लिकन पार्टी इंडिया तालुका अध्यक्ष या नात्याने खऱ्या.
गद्दारांनी गद्दाऱ्या केल्यात, त्यांचा धडा शिकवण्यासाठी मला ही पाच वर्षाची ताकद दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.